2 ते 3 वर्ष टिकणाऱ्या तांदळाच्या पिठाच्या या सालपापड्या एकदम पातळ आणि दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या या सालपापड्या कशा करायच्या ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता जर तुम्ही आमटीची वाटी हे बघाल तर हे 2 वाट्या पीठ आहे. आता तांदूळ 3 ते 4 दिवस पाण्यात भिजत घालायचे आणि चौथ्या दिवशी हे तांदूळ वाळवून याचे पीठ दळून आणायचे. आता हे पीठ एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. इथं मी 1 वाटी म्हणजे एक मोठा कटोरा पीठ घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला मीडियम अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जर आमटीची वाटी धरला तर या 2 वाट्या पीठ आहे आणि एकदम पाणी घालायचं नाही, लागेल तसं अंदाजाने थोडं थोडं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याची मीडियम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. पीठ हे एकदम जास्त घट्ट देखील करायचं नाही आणि एकदम जास्त पातळ देखील करायचं नाही. जर पीठ पातळ झालं तर आपली सालपापडी ही व्यवस्थित येणार नाही, त्यामुळं मीडियम असं अशा पद्धतीने पीठ करून ठेवायचं आणि याला झाकण लावून कमीत कमी 1 ते 2 तास असंच मुरण्यासाठी हे पीठ ठेवून द्यायचं. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी अर्धं भांडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक लिंबाची फोड देखील घातलेली आहे, जेणेकरून हे भांडं आतून काळं होणार नाही. आता इकडे जवळजवळ 1.5 ते 2 तास झालेला आहे आणि हे आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. साधारण मी इथं 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचे जिरं घालून घ्यायचं आणि आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीने पीठ करून घ्यायचं. एकदम घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ देखील करायचं नाही. आता इथं मी अशा पद्धतीच्या 2 छोट्या प्लेटा घेतलेल्या आहेत. आपल्या पोह्याच्या ज्या प्लेटा असतात त्या, किंवा यामध्ये अशा पद्धतीची मोठी देखील प्लेट तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आता मी छोट्या प्लेटीमध्येच हे पापड करून घेणार आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घालून हे पीठ या प्लेटीमध्ये अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आणि गॅसवर पाणी गरम होत आलं की याच्यावर ही प्लेट ठेवून द्यायची. साधारण अर्धा मिनिटामध्ये हे पीठ वरून कोरडं व्हायला लागलं की ही प्लेट पलटी करून एक पुन्हा अर्धा मिनिट फक्त याला शिजवून घ्यायचं. हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक अर्धा मिनिटामध्येच ही आपली पापडी तयार होते. आणि त्यानंतर एका ताटामध्ये मी असं थंड पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून ही प्लेट लवकर थंड होईल. आणि त्या पाण्यामध्ये ही प्लेट अशा पद्धतीने ठेवून सुईने अशा पद्धतीने सुरुवातीला या पापडाच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर पापड अगदी हळुवारपणे असा उचलून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय पापड अगदी एकदम म्हणजे पातळ झालेला आहे. आणि हे पापड घरातच फॅनखाली सोकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी फक्त याला एक ऊन देऊन घ्यायचे. त्यानंतर 1-2 दिवसातच हे आपल्या पापड्या तयार होतात.
त्यानंतर तेलामध्ये टाकून बघूया की ह्या एक दुप्पट तिप्पट फुललेल्या आहेत आणि खायलासुद्धा एकदम ह्या कुरकुरीत होतात आणि 2 ते 3 वर्ष आरामात या पापड्या टिकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.